प्रवेश नाही दिला मंदिरी, प्रवेश नाही दिला मंदिरी, सले टोचले हेच जिवारी, सले टोचले हेच जिवारी. भीमाने नाकारली पंढरी, भीमाने नाकारली पंढरी, भीमाने नाकारली पंढरी. म्हणे भाव तो भक्तासाठी, भक्त म्हणती तो जगजगी. मनी भाव तो भक्तासाठी, भक्त म्हणती तो जगजगी. पडवे त्याचे अस्पर्शाना, पडवे त्यांचे अस्पर्शाना, दूर सदा जिरकारी. भीमाने नाकारली पंढरी, भीमाने नाकारली पंढरी. पडव्याच्या त्या खायाला आता पंढरपूरला कारे जाता. पडव्याच्या त्या खाण्याला आता पंढरपूरला कारे जाता. उच नीचता पाळितो तो मग, उच नीच तो पाळितो मग, असा कसा श्रीहरी. भीमाने नाकारली पंढरी, भीमाने नाकारली पंढरी. चोखा मेळा त्याचा भक्त, तोही छळातून नाही मुक्त. चोखा मेळा त्याचा भक्त, तोही छळातून नाही मुक्त. त्यालाही आली जात आडवी देवाच्या दरबारी.
त्यालाही आली जात आडवी देवाच्या दरबारी. भीमाने नाकारली पंढरी, भीमाने नाकारली पंढरी. नाही संकटी घेतली धाव, सांग गोविंदा कसा हा देव. नाही संकटी घेतली धाव, सांग गोविंदा कसा हा देव. नाही संकटी घेतली धाव, आला तारण्या तुला भीमराव. आला तुला तारण्या भीमराव. तोच खरा कैवारी, तोच खरा कैवारी, भीमाने नाकारली पंढरी, भीमाने नाकारली पंढरी, भीमाने नाकारली पंढरी. प्रवेश नाही दिला मंदिरी, सलोखे टोचले हेच जिवारी. प्रवेश नाही दिला मंदिरी, सलोहेच टोचले जिवारी. भीमाने नाकारली पंढरी, भीमाने नाकारली पंढरी, भीमाने नाकारली पंढरी. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे. कमेंट करा, लाईक करा.